मित्रांनो, बीबी मराठीच्या आजच्या एपिसोडमध्ये घरामध्ये आपल्याला गनपती बाप्पा यानी की गणपतीचं Celebration बघायला मिळणार आहे. हा मित्रांनो, घरामध्ये आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला इतर इथे दादासोबत नाही का स्टेज शेअर करत नजर येणार आहेत खूप मोठे मोठे Celebrity, जे की मित्रांनो सिंगर, रॅपर आजच्या एपिसोडमध्ये घरामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्हाला माहीत आहे घरामध्ये नाही काय सगळे जग गणपतीला किती मानतात, यासाठी घरामध्ये आजच्या एपिसोडमध्ये आम्हाला गणपतीचे खतरनाक Celebration बघायला मिळणार आहे. आणि मित्रांनो घरामध्ये एक आपली तुम्हाला मित्रांनो इथं माहीत आहे ते तर गणपती बघायला किती जास्त उत्साहित आहेत, ते किती जास्त एक्सायटेड आहेत.
अंकिता तर.
यासाठी मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये अंकिता पण आता इथं सेलिब्रेट करता करत नजर येणार आहे. घरामध्ये सगळ्या इथं Celebrity संघ घरामध्ये सगळे Celebrity जाणार आहे. आणि मित्रांनो घरामध्ये जेवढे सदस्य आहे ना यांच्यासोबत इथं गणपतीचं Celebration करणार आहे. सहज मित्रांनो हे जे Celebrity असणार आहेत ना ते सगळ्या सदस्याकडून इथे एक एक टास्क पण कंप्लीट करणार आहे. तिथं आम्हाला सूरज पण आजचे डायलॉग नाही काय त्यांचे गुलीगत डायलॉग आजच्या एपिसोडमध्ये गणपतीचं Celebration या स्पेशल मुमेंटमध्ये मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये सूरज नायका इथं आपल्याला खतरनाक इथं त्यांचा परफॉर्मन्स आणि त्यांचे डायलॉग मारणार आहे. सहज मित्रांनो घरामध्ये जेवढे सदस्य आहे ना त्यांचा पण आजच्या एपिसोडमध्ये टास्कमध्ये आम्हाला खतरनाक योगदान बघायला भेटते. तुमच्या जर काय म्हणणं मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा, तुम्ही किती एक्सायटेड आजच्या एपिसोडसाठी.